श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 15 तारखेला दत्त जयंती आहे. 14 तारखेला 4 वाजून 59 मिनिटांनी शनिवारी पौर्णिमा लागणार आहे. 15 तारखेला दुपारी 2:30च्या सुमारास संपणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायणची सांगता कशी करावी ते आजच्या व्हिडिओमध्ये दत्त जयंती कशी साजरी करावी ते आपण बघणार आहोत. पौर्णिमेचे सत्यनारायण हे 14 तारखेला संध्याकाळी करायचं आहे, कारण तेव्हा पौर्णिमा लागणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दत्त जयंतीला कुठल्या सेवा करायच्या आहेत आणि कशी साजरी करावी तर या संदर्भाची माहिती आज आपण पाहणार आहोत. अर्थात तुम्ही सामूहिकरित्या गुरुचरित्राचे पारायण केंद्रात तुमचं चालू आहे, केंद्रात या सगळ्या सेवा घडणार आहे. एवढंच आहे की आपल्या घरात महाराजांची फोटो मूर्ती, आपल्या घरात दत्त महाराजांची फोटो मूर्ती असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे, तेवढंच महत्त्वाचं आहे जे तुम्हाला 15 तारखेला करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्वतःचं आवरून देवाची पूजा करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीनिमित्त सेवा सांगणार आहे. स्वामी भक्त आणि दत्तभक्त वाट बघत आहात की दत्त जयंती कधी येणार आहे, आपल्या घरात दत्त जन्म कसा साजरी करायचा आहे. तर तुमच्या घरात तर महाराजांची फोटो मूर्ती असेल तर फोटोवर अभिषेक करायची गरज नाही. तर आपल्याला स्वामी महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा षोडोपचार करावा. तर दररोज आपण फक्त पाण्याने अभिषेक करतो, अर्थात आपल्याला कामे असतात. असं छान दिवशी आपल्याला त्या दिवशी आपण छान पद्धतीने अभिषेक केला पाहिजे. षोडोपचार पूजा करून स्वामी प्रसन्न होणार आहेत का आणि साधा अभिषेक करून स्वामी प्रसन्न होणार नाही का, असं अजिबात नाही. कधी कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी आपल्याकडून आपल्या परमेश्वराला मिळावं म्हणून कृतज्ञ व्यक्त करायचे. तुमच्याकडे जे उपलब्ध आहे त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना सेवा म्हणायची असते. जे नवीन लोक आहेत त्यांना सेवा म्हणता येणार नाही तर बघा यूट्यूबला लावून तुम्ही द्या, काहीच म्हणता येणार नाही तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं 108 वेळा बोलून तुम्हाला अभिषेक करू शकता. सर्वप्रथम अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष पठण करा. तर एक वेळा तर फलश्रुती बोलायची गरज नाही. 16 वेळा पुरुष सूक्त, 16 वेळा श्री सूक्त. जर हे जरी नाही म्हटलं तर तुम्ही 16 वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्री सूक्त, तरी हे जरी नाही जमलं तर तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्री सूक्त म्हणावं. हे म्हणून झाल्यावर एक वेळा पवमान सूक्त, नित्यसेवेच्या पुस्तकात पवमान सूक्त सगळं बोलत असताना बघा पाण्याचा अभिषेक थांबवायचा नाही. तर एक वेळा तुम्हाला रामरक्षा 1 ते 9 ओवीपर्यंत संपूर्ण रामरक्षा म्हणायची गरज नाही. तर 9 ओवीपर्यंत तुम्हाला 9 ओवीनंतर तुम्हाला फलश्रुती असते. तर एवढं सगळं म्हणून झाल्यावर ते तामणातून मूर्ती काढायची आहे आणि ते तीर्थ आहे ते अमृत समान असतं. तर ते सगळ्यांनी तुम्हाला थोडं थोडं प्राशन करावं, ते घरात थोडं थोडं शिंपडावं. बाकीचा तुळशीला न होता कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता.
मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि जागेवर ठेवायची आहे. वेगळी मांडणी केली तरी चालेल किंवा देवघरात ठेवायचं आहे. महाराजांना प्रिय असं हिना अत्तर लावायचं आहे. वस्त्र आपल्याला अर्पण करायचं आहे किंवा पिवळ्या कलरचं फूल, तर बघा चाफ्याचं फूल भेटलं तरी महाराजांना अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवर पण तुम्ही हेच सेवा करायची आहे. 15 तारखेला आपल्याला उपवास असणार आहे. गुरुचरित्राचे पारायण केलेले आहे तर दत्त जयंतीचा उपवास आपल्याला एकादशीप्रमाणे करायचा असतो. तुम्ही गुरुचरित्र पारायण करत नाही मग मी तो उपवास करू का? तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. बघा तुमच्या शरीराला उपवास झेपत असेल तर तुम्ही करू शकता. तर प्रेग्नेंट आहे तर तुम्ही करू नका, उपवास नाही केला तरी चालेल. ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी करावा. तर आम्ही बाहेर मंदिरात जाणार आहे, प्रसाद खाऊ शकतो का? तो प्रसाद असणार आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही खाऊ शकता. बऱ्याच महिला खात नाहीत, तर तुमचा उपवास आहे, आमचा उपवास आहे, तर काही महिला बघा खात नाहीत, तो प्रसाद नाकारू शकत नाही, पण हे चुकीचं आहे. तर तो प्रसाद कोणाच्या घरचा नसतो, तो मंदिरातला प्रसाद असतो, त्यामुळे तो ग्रहण करायचा आहे. तर या दिवशी काही नैवेद्य आपल्याला अर्पण करायचे आहे, तर फळ अर्पण करू शकता, ड्रायफ्रूट अर्पण करू शकता, खडी साखर, दूध, काही नाही तरी बघा दूध साखर तुम्ही साधा नैवेद्य दाखवला तरी चालेल. देवाला तुमच्याकडून कुठल्याच अपेक्षा नाही आहेत. आपण आपल्याला आवडण्यासाठी करत असतो, आपल्याला छान वाटावं म्हणून आपण करत असतो. हे सगळं सकाळी करायचं आहे. दत्तजन्म हा 12 वाजून 39 मिनिटांनी साजरी करायचा असतो. तर 15 तारखेला दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी दत्त जन्म साजरी करायचा असतो. केंद्राप्रमाणे बघा रोज 10:30ची आरती करत असतो. तर अभिषेक करून झाल्यावर तुम्हाला आरती करायची असते. आरती करताना आपल्याला गणपती बाप्पांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची, देवीची आरती, जी तुम्हाला आरती बोलता येईल तुम्ही ती आरती करायची आहे, तर ती तुम्ही करू शकता, तुम्हाला जी आवडते. आहे तर अतिशय सुंदर अध्याय आहे, तर तो पठण करायचा आहे. ताई माझ्याकडे ग्रंथ नाही आहे, तर बघा तुम्ही गुगलला सर्च करा किंवा यूट्यूबला तुम्हाला मिळून जाईल. मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही, तर तुम्ही त्या सेवा श्रवण करू शकता. तर चौथा अध्याय हा 41 ओवीपर्यंत तुम्हाला वाचायचा आहे. म्हणजे काय तर बघा थोडक्यात सांगते. अनुसुईया माता ही साक्षात जगदंबा होती. अनुसुईया माताचे वर्णन करण्यासाठी शब्दसुद्धा होते. याचा त्यांच्या आश्रममध्ये येणारा व्यक्ती निर्मुखी गेला नाही. अनुसुईया माता पतीची खूप सेवा करत होती, म्हणून देवतांना भीती वाटले की इंद्रपद त्यांना नको मिळावं. ब्रह्मा विष्णू महेश यांच्याकडे गेले आणि तुम्ही त्यांना सांगितले की तुम्ही त्यांची परीक्षा घ्यायला जा. तर अर्थात साक्षात ब्रह्मा विष्णू महेश हे अनुसुईया मातेकडे येतात. ते जेव्हा येतात तेव्हा आम्हाला जेवायला दे, तर ते म्हणतात तू अंघोळीला जा, या मी तुम्हाला जेवायला वाढते. तर बघा या, मी तुम्हाला जेवायला वाढते. ते म्हणाले, तू निवस्त्र होऊन वाढ. तर बघा, अनुसया मातेला वाटते की हे साक्षात महान पुरुष आहेत, ते माझी परीक्षा घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांचा पण एक नियम होता की आपल्याकडे आलेला व्यक्ती कधीही निर्मुखी जाणार नाही. तर बघा, तेव्हा अनुसया मातेने तयार झाली. तिने मनातल्या मनात पतीला माफी मागितली. निवस्त्र होऊन तिने वाढण्यास आली. तर बघा, ब्रह्मा विष्णू महेश हे साक्षात तिन्ही बालिके झाले. तर ती दत्त महाराजांची कहाणी आहे. तर बघा, 41 ओवीपर्यंत वाचून झाल्यानंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे 3 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यावर 12 वाजून 39 मिनिटांनी तुम्हाला आरती म्हणायची आहे. आरती महाराजांची किंवा दत्त महाराजांची सगळ्या आरत्या तुम्ही म्हटल्या तरी चालेल. तर याप्रमाणे दत्त जयंती तुम्हाला साजरी करायची आहे. सेवा काय करायची आहे तर बघा, गुरुचरित्राचा अध्याय 14वा, अध्याय 18वा तुम्ही पठण करायचा आहे. गुरुचरित्राचा वंदन औदुंबर दत्तात्रेयना तुम्हीच नाम हे पण तुम्ही म्हणू शकता. तर बघा, दत्तबावरी हे आवर्जून तुम्ही करू शकता. स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण अध्याय तुम्ही पठण करायचा आहे. तर तुम्ही दिवसभरात ह्या सेवा कधीही करू शकता. तर बघा, ह्या सेवा तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हे थोडं थोडं तुम्ही पठण करू शकता दिवसभरात. तर बघा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे अखंड तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे पण तुम्ही अखंड नामजप करू शकता. तर बघा, श्री स्वामी समर्थ हे 11 माळी तुम्ही जप करू शकता. तर ह्या ज्या शक्य होतील तर बघा, एक श्लोकी गुरुचरित्र स्तोत्र हे पठण करू शकता. ज्या तुम्हाला दत्तसेवा माहिती आहे तेवढ्या तुम्ही करू शकता. ह्या सगळ्या सेवा तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा. जेवढं जास्त करता येईल तुम्हाला तेवढ्या सेवा करायच्या आहेत. तर दत्त जयंतीच्या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, तुम्ही अन्नदान करू शकता. गुरूंच्या आवडतीचा रंग हा पिवळा रंग आहे. तर ते तुम्ही गुरूंना समर्पित असतो. तर तो पिवळा कलरचं काही पण तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जेवढं दान करता येईल तुम्ही ते दान करू शकता. पिवळ्या कलरचं तुम्ही काहीही दान करू शकता. शुभदिनी केलेलं दान हे जास्त फली जातं. दत्तकृपा नक्कीच प्राप्त होईल. दत्त महाराजांनाही तेच हवं असतं की तुमचे कर्म, तुम्ही केलेले चांगले कर्म आणि सगळ्यात श्रेष्ठ असतं ते दान. तर हे दान हे छोटंसं तरी आपल्याकडून व्हावं म्हणून तुम्ही हे कुठल्याही म्हणजे बघा मंदिरात, केंद्रात, मठात जाऊन तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी दान करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.